नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा जिल्हा परिषद भरतीसाठी महत्त्वाचा प्रश्नसंच पाहत आहोत आणि यामध्ये आपण मुख्यतः ग्रामसेवक सराव प्रश्नसंच पाहणार आहोत. यामध्ये आपण टोटल 20 प्रश्न घेतलेले आहेत. त्यामध्ये ग्राम प्रशासन आणि कृषी विषयक तांत्रिक प्रश्न घेतलेले आहेत. मित्रांनो, तांत्रिक प्रश्न म्हणजे यापूर्वी जे काही कृषी सेवकाच्या परीक्षा झाल्या होत्या किंवा ग्रामसेवकाच्या परीक्षा झाल्या होत्या त्यामधील काही इम्पॉर्टंट प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओ जे पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, जिल्हा परिषदेकडे जिल्हा पातळीवर विकासाची कामे सोपवण्यात यावी अशी शिफारस कोणत्या समितीने केली होती? मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून द्यायचं आहे. पहा, प्रश्न परत एक वेळा ऐका. जिल्हा परिषदेकडे जिल्हा पातळीवरची जी काही विकासाची कामं आहेत ते देण्यात यावीत अशी शिफारस कोणत्या समितीने केली होती? तर ती समिती होती पहा पर्याय क्रमांक बी, तर अशोक मेहता समितीने अशी शिफारस केली होती की झेडपीकडे जे काही जिल्हा पातळीवर होणारे काही डेव्हलपमेंटचे काम आहेत ती त्यांच्याकडे देण्यात यावं जिल्हा परिषदेकडे. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, राष्ट्रीय ग्राहक दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मित्रांनो, हा देखील इम्पॉर्टंट प्रश्न आहे, कारण आपल्याला दिनविशेषवरती नेहमी कोणत्याही ना कोणत्या परीक्षेला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर दिनविशेषवरती पूर्ण व्हिडिओ जर पाहायचा असेल तर त्याच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. यामध्ये विचारले की राष्ट्रीय ग्राहक दिन कधी असतो? तर राष्ट्रीय ग्राहक दिवस हा जो आहे तर हा असतो पहा 24 डिसेंबर या दिवशी. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. यामध्ये पहा 15 मार्च हा जो दिवस आहे हा जागतिक ग्राहक दिन आहे. पहा 15 मार्च जागतिक ग्राहक दिन आणि राष्ट्रीय ग्राहक दिन 24 डिसेंबर. प्रश्न क्रमांक 3 आहे, भारतातील पहिले सहकारी ग्राहक भांडार 20 सप्टेंबर 1905, पहा 20 सप्टेंबर 1905 रोजी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले? यावरती आपल्याला दोन प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने विचारण्यात आलेले देखील आहेत. तर पहा या प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक बी चेन्नई या ठिकाणी आहे, म्हणजेच आपल्याला त्या ठिकाणी ऑप्शनमध्ये मद्रास देखील दिलं जाऊ शकतं. तर लक्षात ठेवा, भारतातील पहिलं सहकारी ग्राहक भांडार जे आहे हे 20 सप्टेंबर 1905 या वर्षी सुरू करण्यात आलं होतं, म्हणजे स्थापन करण्यात आलं होतं. ठिकाण कोणतं आहे तर मद्रास चेन्नई. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 4 आहे, सोलापूर या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? पहा, सोलापूर जिल्हा याचे क्षेत्रफळ आपल्याला विचारले आहे. मित्रांनो, जेवढे काही आपले महत्त्वाचे 36 जिल्हे आहेत पहा राज्यामधील, तर त्या 36 जिल्ह्यांचे क्षेत्रफळ यावर आपण एक व्हिडिओ लवकरच घेऊन येऊया, कारण यावरती पहा आपल्याला IBPS ने महत्त्वाचे प्रश्न विचारलेले आहेत. जे काही आता ZPच्या अजून काही दुसरे पद झाले तर त्यामध्ये क्षेत्रफळावरती प्रत्येक जिल्ह्यावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे आपण हा प्रश्न घेत आहोत. तर पहा, सोलापूर या जिल्ह्याचं जे क्षेत्रफळ आहे तर ते आहे 14,895 चौरस किलोमीटर, 14,895 चौरस किलोमीटर एवढं. ऑप्शन क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, प्रधानमंत्री रोजगार योजना. पहा, प्राईम मिनिस्टर रोजगार योजना म्हणजे PMRY खालीलपैकी कोणी ग्रामीण सुशिक्षित बेरोजगार युवकांसाठी सुरू केली होती? पहा, या ठिकाणी महत्त्वाचा हा प्रश्न आहे मित्रांनो. तर प्रधानमंत्री रोजगार योजना जी कशासाठी होती, तर ती अशी योजना होती की ग्रामीण क्षेत्रातील किंवा ग्रामीण भागातील जे सुशिक्षित बेरोजगार युवक आहेत त्यांच्यासाठी ती सुरू करण्यात आली होती, त्यांना रोजगार मिळावा या उद्देशानं. तर ती सुरू केलेली कोणी होती? पर्याय क्रमांक 1, तर प्रधानमंत्री नरसिंह राव जे होते त्यावेळेस ती त्यांनी सुरू केलेली होती. ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, म्हशीच्या दुधामध्ये प्रोटीनचे प्रमाण किती टक्के असते? पहा, जे प्रोटीन आहे मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. म्हशीच्या दुधामध्ये प्रोटीनचं प्रमाण किती टक्के असतं? तर त्या दुधामध्ये पहा 3.60 म्हणजे 3.60% इतकं जे आहे हे प्रोटीन असतं पहा म्हशीच्या दुधामध्ये. ऑप्शन क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, माणसांना किंवा प्राण्यांना आलेला धोका किंवा असलेला धोका टाळण्यासाठी कीटकनाशकांची आयात, निर्मिती, विक्री, वाहतूक आणि त्यांचा वापर यांच्या नियमनासाठी भारतामध्ये कोणता कायदा लागू केलेला आहे? प्रश्न थोडासा मोठा आहे पण प्रश्न समजावून घ्या. तर माणसांना किंवा प्राण्यांना असलेला धोका टाळण्यासाठी कीटकनाशकांची निर्यात करणं किंवा त्यांची निर्मिती करणं किंवा विक्री आणि वाहतूक किंवा त्यांचा वापर करणं, तर त्यासाठी एक भारतामध्ये कायदा तयार करण्यात आलेला आहे. तर तो कायदा कोणता आहे? तर तो कायदा आहे पहा पर्याय क्रमांक 3 म्हणजेच पर्याय क्रमांक सी. तर कीटकनाशक कायदा 1968चा कायदा आहे की ज्यामध्ये नियमन एक बनवलेलं होतं. कशासाठी? तर कीटकनाशकांची आयात, निर्यात किंवा निर्मिती, विक्री, वाहतूक यांचा वापर नियमनासाठी. ऑप्शन क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, महाराष्ट्रातील नागरी व ग्रामीण संस्थांच्या निवडणुका खालीलपैकी कोणाकडून घेतल्या जातात? हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. आतापर्यंत हा आपल्याला प्रश्न ZP मध्ये 8 वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. पहा, तांत्रिक म्हणू आणि कसंही जरी म्हटलं तर पॅटर्न कोणताही असो, TCS असो किंवा IBPS असो, तांत्रिक प्रश्न मित्रांनो अशाच पद्धतीचे प्रश्न असतात. पण लक्षात ठेवायचे की कधी कधी सोपे प्रश्न विचारले जातात, कधी कधी जास्त अवघड प्रश्न विचारले जातात. त्यामधील हा एकदम सोपा प्रश्न आहे ग्राम प्रशासनातील किंवा आपल्या स्टेटच्या लेवलमधील. तर पहा, राज्यातील नागरी आणि ग्रामीण संस्थांच्या निवडणुका कोणाकडून घेतल्या जातात?
तर त्यासाठी असतं पहा ऑप्शन क्रमांक आहे तर राज्य निवडणूक आयुक्त जे असतात त्यासाठी असतात, जे की निवडणुका घेत असतात महाराष्ट्रामधल्या. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर पहिल्या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी कोण असतो? पहा, ग्राम प्रशासनावरील सर्वात महत्त्वाचा हा प्रश्न आहे. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला सहावीचं जे नागरिकशास्त्र पुस्तक आहे पहा, सहावीचं नागरिकशास्त्र, त्यामध्ये या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर पहिली ग्रामसभा ज्यावेळेस भरती त्यावेळेस अध्यक्षस्थानी कोण असतं? तर त्या ठिकाणी पहा सरपंच जो आहे तो अध्यक्ष असतो ग्रामसभेच्या निवडणुकीच्या वेळी. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल सरपंच. प्रश्न क्रमांक 10 आहे, धूम्रपान निषिद्ध कायदा या कायद्याद्वारे कोणत्या वर्षी सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करण्यावर बंदी घालण्यात आलेली आहे? पहा, धूम्रपान करणं यावर देखील एक कायदा आहे. तर धूम्रपान निषिद्ध कायदा या कायद्याद्वारे खालीलपैकी असं कोणतं वर्ष आहे की त्या वर्षी ठरवण्यात आलं की सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करण्यासाठी बंदी आहे? तर ते वर्ष आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक बी, तर 2008 हे वर्ष लक्षात ठेवा. 2008 या वर्षापासून धूम्रपान निषिद्ध कायद्याच्या या कायद्याद्वारे सार्वजनिक ठिकाणी जसं की बस स्टॉप झालं किंवा कोणताही सार्वजनिक एरिया असेल त्या ठिकाणी आपल्याला धूम्रपान करण्यासाठी बंदी घातलेली आहे. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, भारतात एकूण पीक क्षेत्रापैकी सुमारे किती टक्के क्षेत्र कोरडवाहू शेतीखाली आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला जशाच तसा MPSC मध्ये एक वेळा विचारण्यात आला होता, कारण हा प्रश्न आपल्याला भूगोल या विषयावरचा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. पण हा प्रश्न आपल्याला IBPS साठी सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. भारतातील एकूण पीक क्षेत्रापैकी किती टक्के क्षेत्र जे आहे ते कोरडवाहू शेतीखाली आहे? तर पहा, एकूण क्षेत्रापैकी 25%, ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच 25% क्षेत्र जे आहे हे कोरडवाहू शेतीखाली येतं. ऑप्शन क्रमांक ए मित्रांनो आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठाकडून वृत्तपत्र व ऑनलाईन पत्रकारिता, साहित्य, नाटक आणि संगीताच्या क्षेत्रामध्ये कोणता पुरस्कार दिला जातो? पहा, हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. हा कशाचा आहे? अमेरिकेतील कोलंबिया या विद्यापीठाकडून देण्यात येणारा पुरस्कार आहे आणि तो पुरस्काराचं नाव लगेच सांगतो तुम्हाला, ऑप्शन क्रमांक बी, तर पुलित्झर पुरस्कार हा जो आहे लक्षात ठेवा, हा कोलंबिया या विद्यापीठाकडून दिला जातो, ज्या ठिकाणी वृत्तपत्र व ऑनलाईन पत्रकारिता, साहित्य, नाटक आणि संगीत क्षेत्रामध्ये सुद्धा तो पुरस्कार दिला जातो. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 13 आहे, भारतातील पहिले नाईट स्काय अभयारण्य, पहा नाईट स्काय सँक्च्युरी कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता, कारण असे जे प्रश्न आहेत मित्रांनो सर्वात सोपे प्रश्न असतात, पण आपल्याला याची उत्तरही माहीत नसतात. लक्षात ठेवा, आपल्या भारतातील पहिलं नाईट स्काय अभयारण्य हे कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलं? तर ते करण्यात आलं ऑप्शन क्रमांक ए हनले या ठिकाणी. जर आपल्याला कधी कधी राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश विचारला तर लडाख आपलं हे उत्तर होईल. लडाखमधील हनले हे ठिकाण आहे. ऑप्शन ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, बॉम्बे दख्खन प्रदेशांमध्ये ब्रिटिशांद्वारे सुरू केलेल्या महसूल यंत्रणेला डॅश म्हणून ओळखले जात असे. लक्षात ठेवा, प्रश्न महत्त्वाचा हा देखील आहे. बॉम्बे दख्खन प्रदेशामध्ये ब्रिटिशांद्वारे एक सुरू केलेली एक महसूल यंत्रणा होती, तर त्या महसूल यंत्रणेला काय म्हणून ओळखले जात होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक डी, तर त्याला रयतवारी ठराव असं म्हटलं जात होतं. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो यावरती पहा आपल्याला तीन ज्या शेतीच्या पद्धती आहेत, तर रयतवारी सोबत महालवारी आणि जमीनदार, आणि अजून एक आहे पहा अशीच महालवारी जमीनदारी. हे जे काही 2-3 कायदे आहेत आपण त्याला कायदे म्हणू शकतो किंवा पद्धती आहेत, त्यावर आपल्याला नेहमी प्रश्न विचारले जातात, त्यावरही आपण प्रश्न हे घेत आहोत. प्रश्न क्रमांक 15 आहे, राजा राममोहन रॉय यांनी आत्मीय सभा याची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? पहा आत्मीय सभा, आपल्याला यावरती प्रश्न असा विचारला होता की आत्मीय सभा ही कोणी स्थापन केली, तर राजा राममोहन रॉय यांनी स्थापन केलेली एक संस्था किंवा एक संघटना आहे आत्मीय सभा, तर ती सुरू केलेली होती 1815 साली. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. 1815 या वर्षी त्यांनी आत्मीय सभा सुरू केली होती. प्रश्न क्रमांक 16 आहे, बालविवाह विरोधी कायदा कोणत्या वर्षी अंमलात आणण्यात आलेला आहे? हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. हा प्रश्न आपण कम्युनिटीमध्ये मित्रांनो एक वेळा पोस्ट केला होता, तर त्या ठिकाणी जवळपास 63% विद्यार्थ्यांनी चुकीचं उत्तर दिलं होतं, पण प्रश्न हा महत्त्वाचा आहे. बालविवाह विरोधी कायदा जो आहे मित्रांनो हा 1929 या वर्षी अंमलात आणण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल 1929 या वर्षी. प्रश्न क्रमांक 17 आहे, सन 1962 मध्ये डॅशच्या वन व ग्रामीण विकास खात्याने GIS हे तंत्र पहिल्यांदा प्रतिपादन केलेलं आहे. हा प्रश्न देखील आपल्याला भूगोल या विषयातील विचारलेला आहे आणि याचा काही उल्लेख आपल्याला MPSC मध्ये सुद्धा करण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं मी तुम्हाला डायरेक्ट उत्तर सांगतो. उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक ए, तर संयुक्त संस्थानी. लक्षात ठेवा, 1962 वर्षी संयुक्त संस्थानींच्या वन व ग्रामीण विकास खात्याने GIS हे जे तंत्र आहे हे सर्वात पहिल्यांदा विकसित किंवा प्रतिपादन केलं होतं. पर्याय ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 18 आहे, जमीनदारीला आळा घालण्यासाठी व कायमधारा पद्धतीतील दोष दूर करण्यासाठी ब्रिटिश सरकारने कोणत्या वर्षी रयतवारी पद्धतीची सुरुवात केली? या ठिकाणी थोडंसं समजावून घ्यायचं आहे मित्रांनो. तर रयतवारी पद्धत ही का सुरू केली होती लक्षात ठेवा, जमीनदाराला आळा घालण्यासाठी आणि कायमधारा पद्धत जी आहे त्यामधील काही जे दोष होते हे दूर करण्यासाठी सरकारने, ब्रिटिश सरकारने नवीन अजून एक पद्धत सुरू केली होती, ती होती रयतवारी. तर रयतवारी या पद्धतीची सुरुवात ही कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर ती करण्यात आली होती ऑप्शन क्रमांक ए, तर 1820. लक्षात ठेवा, कधी? 1820 या वर्षी करण्यात आली होती रयतवारी पद्धतीची सुरुवात. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, खनिजांच्या मधील जागेत असणाऱ्या आणि खनिजांशी बांधल्या जाणाऱ्या पाण्याला काय म्हटले जाते? प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. पहा, या ठिकाणी प्रश्न थोडासा कॉम्प्लिकेटेड आहे. यामधील जेवढे काही प्रश्न मित्रांनो आपण घेतले आहेत आतापर्यंतचे 20 प्रश्न, हे 20चे 20ही प्रश्न आपल्याला 2018 आणि 2019 ला झालेली जी कृषी सेवक होती त्यामध्ये विचारण्यात आलेले हे महत्त्वाचे प्रश्न होते. लक्षात ठेवा, खनिजांच्या मधील जागेमध्ये असणाऱ्या आणि खनिजांशी बांधल्या जाणाऱ्या पाण्याला काय म्हणून ओळखले जाते? तर त्याला म्हटलं जातं पहा स्फटिकमय पाणी. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, स्फटिकमय पाणी. प्रश्न क्रमांक 20 आहे, राष्ट्रीय स्तरावर सहकारी सोसायटीचे विपणन करण्यासाठी अग्रणी संघटना कोणती आहे? या देखील महत्त्वाचा प्रश्न आहे हो पण. तर पहा, राष्ट्रीय स्तरावर सहकारी सोसायटीचं विपणन करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा म्हणजे अग्रणी म्हणजे सर्वात पुढे असणारी संस्था किंवा संघटना कोणती आहे? तर ती आहे पर्याय क्रमांक सी, तर नाफेड ही जी आहे. लक्षात ठेवा नाफेड. मित्रांनो हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तर नाफेड ही जी संघटना आहे ही सर्वात पहिल्या क्रमांकावर असते ज्या ठिकाणी राष्ट्रीय स्तरावरती सहकारी सोसायटींचं विपणन करण्यासाठी. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते पहा महत्त्वाचे 20 प्रश्न. या 20 पैकी किती प्रश्नांची उत्तर आपल्याला देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला आपल्याला लाईक करत राहा, मित्रांमध्ये हे व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो प्रत्येक व्हिडिओची PDF मी अगदी तुम्हाला फ्रीमध्ये देत आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपलं जे Marathi Naukri Telegram चॅनल आहे त्याला देखील जॉईन करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली सर्व PDF ह्या मिळत राहतील. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.